हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर घरातलं तेल संपलं होतं, म्हणजे जेवणाचं तेल जे आपण जेवणाला वापरतो ते तर तेल संपलं होतं. तर आता मी आणायलाच चालली आहे, त्याच्यासाठीच तयार झाली आहे. म्हटलं चला, मी इथेच मिळतं, आमच्या गांधीनगरच्या नाक्यावरच मिळतं. खूप छान म्हणजे लाकडी घाण्याचं तेल मिळतं ॲक्च्युली. तर मला जस्ट तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मी कुठलं तेल वापरते जेवणाला, किती वापरते, कसं वापरते आणि कुठलं कुठलं तेल वापरते, तर हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. ॲक्च्युली मी शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, राईस ब्रँड पहिले वापरायची, आता नाही वापरते, आणि करडईचं तेल आणि तिळाचं तेलसुद्धा कधीकधी मिक्स करून वापरते. आणि शिवाय राईचं तेल काही पदार्थांना, म्हणजे जास्त करून नॉनव्हेज वगैरे असेल तर मी राईचं तेलसुद्धा वापरते. तर अशी तेलं माझ्याकडे असतात, कमी जास्त अशा प्रमाणात असतात. तिळाचं तेल वगैरे अगदी कमी क्वांटिटीमध्ये असतं. खोबरेल तेल पण अगदी मच्छी फ्राय, ते पण हल्ली फ्रायवालं काही आम्ही करतच नाही, स्किपच करतो. एअर फ्रायर आल्यापासून एअर फ्रायरमध्येच करत असतो. तर तेल खूप कमी लागतं मला, जास्त तेल लागत नाही. 5 लिटर एकदा आणलं का मग मला 3 महिने तरी, 3-4 महिने तरी मला बघायला नको कुठे, तर तेवढं चालतं. कारण का आपल्या चपात्या असतात, भाज्या असतात, आमट्या असतात आणि बरेच सगळे नॉनव्हेजचे प्रकार असतात, तेव्हा तेल आपल्याला लागतंच. तर आज मी तुम्हाला लाकडी घाण्यावर घेऊन जाणार आहे, जिथून मी तेल घेते. तर खूप छान तेल असतं तिकडे, कारण का गेलं वर्षभर मी त्यांच्याकडून तेल घेते, वापरते आणि चांगलं आहे, टेस्टला चांगलं आहे. इवन करडई घेतलं तरी मला काही वास वगैरे किंवा त्याचं काही असं वेगळं असं वाटलं नाही मला. करडईचं मी फर्स्ट टाईमच यूज केलं, पण मला काहीच असं वेगळं असं वाटलं नाही, छान वाटलं. जेवण सगळ्यात चांगलंच बनतं. अगदी खूप जास्त नखरेही करू नये ना, कारण की आपल्या तब्येतीला जे चांगलं आहे ना ते खावं, हो की नाही? तर ठीक आहे, तर आज म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया मी कुठलं तेल वापरते, कुठून घेते. चला तर मग आता आपण दुकानात जाऊया जिथून मी तेल घेते. तर आता मी आलेली आहे डोंबिवली ईस्टच्या गांधीनगर नाक्यावर. तर गांधीनगर नाका फेमस आहे, सुभाष डेअरी आहे तिथेच. पुन्हा हिना साडी सेंटर हे सुद्धा खूप फेमस आहे तिकडे. तर त्याच्या शेजारीच, हिना साडी सेंटरच्या शेजारीच धर्मा लाकडी घाणा हा लाकडी घाण्याचं तेल मिळतं इकडे. म्हणजे तिथेच लाकडी घाणा आहे, तिथेच तेल वगैरे काढलं जातं. तर हा बोर्ड लावलेला आहे, कुठल्या कुठल्या प्रकारची तेलं त्यांच्याकडे मिळतात ह्याचा बोर्डसुद्धा त्यांनी बाहेर लावलेला आहे. तर तुम्हाला लोकेशन समजावं म्हणून मी सांगतात. आणि तुम्ही तो नंबर जर नोट डाऊन केला असेल ना, त्या बोर्डवर नंबर पण आहे त्यांचा, तर तिथे ऑर्डरसुद्धा घेतात, म्हणजे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देतात, अगदी मुंबईपर्यंत घरपोच डिलिव्हरी देतात.
तर दुकानाच्या बाहेरच अशी पेंड ठेवलेली असते, म्हणजेच शेंगदाणा असू दे, करडई असू दे, सनफ्लावर सीड्स असू दे, अशा ज्या ज्या बियांची तेलं काढली जातात ना, त्याचा उरलेला जो पार्ट असतो ना, म्हणजे भुगा जो असतो ना, तो असा ट्रेमध्ये ते लोक वाळवून ठेवतात. आता ते पुढे काही त्यांचं काहीतरी प्रोसेसला वगैरे जात असतील, काही उपयोग होत असेल म्हणूनच ते वाळवून ते स्टोअर करून ठेवत आहेत. तर मी तेच त्यांना विचारत होती, हे कसला कसला कसली कसली पेंड आहे म्हणून, तर ते मला एक्सप्लेन करत होते कसली कसली पेंड आहे आणि त्याला ना ही पेंड नंतर ते गुरांना खायला वगैरे पण पाठवतात असं ते सांगत होते. तर दुकानात गेल्यावर मी जस्ट त्यांना विचारलं की मला आतून पण लाकडी घाणा बघायला मिळेल का. मागे एकदा मी ॲक्च्युली गेली होती तर मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही बघू शकता आतमध्ये येऊन. तर मी आता विचारलं की येऊ शकते का आतमध्ये, शूट करू शकते का, तर त्यांनी अगदी लगेच मला परमिशन दिली शूट करण्यासाठी. तर म्हटलं चला बरं झालं, आता तुम्हाला ते सुद्धा दाखवता येईल की आतून लाकडी घाणा कसा असतो आणि कशा प्रकारे त्याच्यातून तेल निघतं, कशा प्रकारे तेल बनवलं जातं. चला, मला तर पर्वणीच मिळाली ही चांगली. आज मी आतून सुद्धा बघणार आहे घाण्यावर कसं तेल काढतात ते दाखवते. त्यांनी अलाव केलंय आपल्याला आत येण्यासाठी. बघूया. ते मशीन आहे तेल काढण्याचं आणि हे बघा. धन्यवाद. ते तेल काढून झालंय ना आता? हां, पेंड काढतायत.
आता पेंट काढतायत ते.
हां,
ऑथेंटिक लाकडी घाणा मशीन आहे ना ही. लाट आणि ड्रम दोन्ही लाकडी आहे.
लाकडी घाण्याचं, बरोबर. हां हां हां, बरोबर. म्हणजे हे आहे ते लाकडाचं आहे, हे हां, बाबळीचं लाकूड असतं.
हा, लाकडाचं, बाबळीच्या लाकडाचं आहे.
ओके. आणि हे इथून प्रेशर दिलं जातं का हे?
आणि ते हा प्रेशर. आणि हे इथे पॅनल आहे, इथे टेम्परेचर वगैरे दाखवते.
पॅनल. ओके. हां.
त्याचा 29 डिग्री टेम्परेचर होता.
हम्म, हम्म, हम्म.
ऑइलचं टेम्परेचर दाखवते, हा टायमिंग दाखवतो, एवढा टाइम लागला, 68 मिनिट्स लागले त्या पूर्ण.
बरोबर बरोबर. म्हणजे हे 29 म्हणजे खूप कमी टेम्परेचर आहे का हे?
हा, नॉर्मल Time room Temperature 30-40 डिग्रीच्या 40 डिग्रीपर्यंत टेम्परेचर is normal.
normal. हां, बरोबर बरोबर. आणि तेच बाहेरून आपण जे तेल घेतो ते एकदम हाय डिग्रीला केलं जातं.
ते हाय डिग्रीला बॉईल केलं जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी होतात.
बरोबर. हां, बरोबर.
हे वुडन प्रेस असल्यामुळे याच्यामध्ये फ्रिक्शन कमी होते, त्यामुळे न्यूट्रिशन व्हॅल्यू तुमच्या आणि मायक्रो न्यूट्रिशन डॅमेज होत नाही.
हम्म. फ्री डॅमेज होत नाही. बरोबर बरोबर.
आणि तेलासाठी नंतर वेगवेगळ्या याच्यामध्ये स्टोअर करून
तर प्रॉपर पाहिजे तशी त्यांनी स्वच्छता पण ठेवलेली आहे बघा.
हे बघा, हे जे तेल काढलं,
व्यवस्थित मशीन वगैरे एकदम स्वच्छ आहे त्यांचं.
हे बघा, हे जे तेल काढलं ना, हे बघा, हे आता तेल काढलं ते ते शेंगदाण्याचं तेल होतं काढलं.
हां हां. हो हो हो. हे आत्ता तेल काढून झालंय शेंगदाण्याचं. हां, बरोबर.
हो, आता ते तेल नंतर आम्ही
ते फिल्टर्ड नाहीये म्हणून ते असं भुरकट दिसतंय, बरोबर ना?
हा काही नाही, आता ते सेटल केलं जाणार, असं यात ओतलं जाणार आहे.
बरोबर.
बघा, आता हे ओतल्यानंतर हे सेटल होत आहे ते टाकीमध्ये.
हम्म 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 हम्म. हां हां.
या स्टीलच्या टाक्यांमध्ये ओतलं जाते आणि मग ते सेटल झाले. सेटल झालं की मग नॉर्मल आपले गाळणीने गाळ बसतो.
हा, खाली तो जर असा गाळ दिसतोय. हा, ते म्हणजे तो ऍक्च्युली त्याचा ऑथेंटिकनेस आहे की हे ते लाकडी घाण्यावर ते काढतात.
हा, थोडाफार तसं ही सगळी तेलं म्हणजे याच्यामध्ये आता हे तिळाचं खाली गेलं. आता बघा इथे इथे सूर्यफूल आहे, करडई आहे.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, आता हे इथे करडईचं तेल आहे.
हम्म. करडईचं हे. हम्म.
करडई, त्यात सूर्यफूल आहे. ही सगळी तेलं अशी मी स्टोअर केलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये बदाम तेल आहे आता
बदाम तेल, हा.
सगळे. आणि हे अशी नंतर बॉटलिंग होते.
ते सगळं अशा बॉटलिंग केलं जातं इकडे.
बॉटलिंग केलं जाते आणि मग ते बाहेर काढतो.
हा, बरोबर. त्या एक एक लिटरच्या बॉटल आणि अर्धा लिटर, 5 लिटरचे पण कॅन आहे.
हा, 1 लिटर, अर्धा लिटर, 5 लिटरचे पण आहे. हे 5 लिटरचे आपले असे, हे 5 लिटरचं काय हे
5 लिटरचे, हा.
5 लिटरच्या पॅकेजिंग मध्ये.
हा 5 लिटर हा मी घेऊन जाते. तर मी ह्यावेळेस करडईचं तेल घेणार आहे यांच्याकडून. करडईचं वापरणार आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला वेगवेगळं मी नेत असते इकडून. आता यावेळेस करडईचं घेणार आहे. करडईचं आहे ना रेडी 5 लिटरचं?
हो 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 हो, सगळी तेलं असतात ते.
मला 5 लिटरचा द्या.
हे सफेद तीळ आहे आपल्याकडे.
सफेद तिळाचं ते, हा हा.
हा, हे फ्लेक्सीड ऑइल आहे, अळशीचं तेल.
अळशीचं. अच्छा, हा, फ्लॅक्सीड्स, हा.
हा, अळशीचं पण हे सगळीकडे मिळेल. हे मोहरी आहे.
मोहरीचं.
हे सॅफलॉवर, करडई म्हणजे ते किंवा इथे खुरसणी हे पण आहे, खुरसणी.
करडई, हा. करडई म्हणजे काय असतं? कशी असते करडई?
ही करडईची सीड असतात.
अच्छा.
ही करडईची सीड.
हे, अच्छा, हे अशी असते करडई.
हा, करडई, सॅफलॉवर म्हटलं जाते इंग्लिश.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
बडीशोप मध्ये पण टाकतात ना असं?
नाही,
नाही नाही, हे नाही, हे नाही, ते वेगळं.
नाही, ते
आणि हे खुरसणीचं तेल आहे, वरती येते कारळ म्हटलं जाते.
कारळ का? हा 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 हा.
Then इथे हे येलोइश दिसते ते शेंगदाणा.
हे शेंगदाणा. हम्म.
शेंगदाणा तेल. हे सूर्यफूल आहे.
बरोबर.
खोबरेल तेल. अशी सगळी माहिती तेल आपल्याकडे 10 ते 11 टाईपचे.
हम्म, हम्म, हम्म. बदामाचं पण का?
हा, हे बदाम तेल हे काय.
बदाम छोट्या बॉटलमध्ये.
हा, छोट्या बॉटल बदाम छोट्या बॉटल पॅकेजिंग मध्ये जातात 50-100 ml मध्ये.
हो, कारण का ते कॉस्टली पण आहे ना तसं. हां.
आणि तसं हे आपल्याकडे हेअर ऑइल पण असते.
हां
आपण यामध्ये बदाम तेल, एरंडेल तेल, खोबरेल तेल असे मिक्स तेल केले.
हां. अच्छा, सगळं मिक्स केलेलं आहे.
मिक्स केलं असं प्रपोर्शनेट मध्ये. त्यामुळे त्याचा हेअरफॉलवर वगैरे चांगला आहे.
ओके, हे कसं आहे?
हे 100 ml ची बॉटल आहे 150.
150ला.
हा.
चांगलं आहे त्याचं हे.
हां.
हा, त्याचा रिझल्ट चांगला आहे, खूप कस्टमर.
अच्छा, एरंडेल तेल पण मग तुम्ही इथे काढता का तसं?
हा, एरंडेल, हा एरंडेल अजून पण आहे आपली मशीन आहे दुसरीकडे वेस्टला, डोंबिवली वेस्टला पण आहे.
अच्छा, अजून आहे मग. अच्छा, तिथे एरंडेल तेल पण काढलं जातं.
हा हा हा, सर्व तेला काढली जातात.
हां. चालेल.
आता अजून एक आपलं शॉप नांदिवली रोडला पण अजून एक शॉप आहे आपला.
हां हां. शॉप आहे, अच्छा, नांदिवली रोडला.
हा हा, नांदिवली रोडला माऊली हॉटेल समोर तिथे पण आहे.
माऊली हॉटेलच्या समोर. ओके.
आणि हे आपलं गांधीनगरमधलं इथे थोडं.
हे तर हां, घेतात मी.
आणि तिळाचं तेल ऍक्च्युली खायला पाहिजे, कारण जेवणात सगळं कॅल्शियम असतं आपल्या, पण आफ्टर 30 कॅल्शियम कमी होतं.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, बरोबर.
तर जेवणातला कॅल्शियम बॉडीमध्ये साठून राहण्यासाठी तिळाचं तेल ऍटलिस्ट एवढं मंथली खाल्लं गेलं पाहिजे.
तिळ.
म्हणजे उतार वयात आपल्याला बोन्स रिलेटेड इश्यू नाही
हम्म, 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 हम्म.
सगळं आम्हाला हा सेटअप करून आम्हाला जवळजवळ 5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली ना इथे?
20 पासून.
तेच मी पहिले तर मी डीमार्टमधून घ्यायची, नंतर इथे दिसलं मला लाकडी घाणा इकडे आहे, म्हटलं घेऊया. घेतलं आणि मला आवडलं खूप, म्हणून मग मग तेव्हापासून इथूनच घेते.
आणि आपल्या गायडन्सने बऱ्याच लोकांनी ते मुंबईत चालू केलं.
इथूनच घेते.
आतापर्यंत मुंबईत आणि महाराष्ट्रात ओव्हरऑल आपल्या 40 ते 45 जणांनी, 40-50 जणांनी ऑलमोस्ट घाणे चालू केले आहेत.
हां. नाही, मी म्हटलं काय माझी बहीण आलेली ना आता परवाच घेऊन गेली. हां. चालू केलं.
हा.
हां. बरोबर. मशीनचं फिल्टर्ड खाण्यापेक्षा हे चांगलं आहे.
हा, हे प्युअर आणि समोर आहे.
प्युअर आहे. हां.
इव्हन आम्ही हे पण ऑप्शन देतो, तुम्ही मटेरियल घेऊन या, आम्ही काढून देतो, समोर घ्या, घेऊन जातो.
हं. अच्छा, म्हणजे आपण मटेरियल त्यांना आणून दिलं, शेंगदाणे वगैरे.
पण ते मिनिमम क्वांटिटी जेवढे, हा 14-15 किलो जेवढे लागतात
14-15, हां, तेवढ्या क्वांटिटी पाहिजे.
असं पण आम्ही सांगतो, काढून देतो.
हं. मग 14-15 किलो शेंगदाण्याचं किती निघतं?
प्रत्येक सीडचं साधारण शेंगदाण्याला 40 ते 45% तेल निघते
40-45% हां.
साधारण. प्रत्येक सीडला त्याचा ऑइल कंटेंट हा वेगवेगळा असते प्रत्येक सीडचं.
बरोबर, बाकीचा चोथा असतो. हां. बरोबर, प्रत्येक सीडचा. हां.
खोबऱ्यामध्ये 50-55% पर्यंत निघते तेल.
अच्छा, मग सुकं खोबरं आणून दिलं तर तुम्ही करा.
हा हा सुका खोबरा वाटा 16-17 किलो कमीत कमी.
आणि मग त्यांचा चार्ज कसा असतो?
प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. शेंगदाण्याला साधारण आम्ही 35 रुपये पर केजी.
पर केजी 35 रुपये. चला, तर दादांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. ऑलमोस्ट सगळं सांगितलेलं आहे तेलाबद्दल. आणि ताईंनीसुद्धा एक गोष्ट छान सांगितली की तिळाचं तेल जे आहे ते आफ्टर 30 आपण खायला पाहिजे, आपल्या बोन्ससाठी ते चांगलं असतं, कारण का व्हिटॅमिन डीची आपल्या शरीरात कमतरता होत असते, तर ती भरून निघते तिळाच्या तेलाने. तर मी पण काय करते ना की जेवणामध्ये आपण डायरेक्ट तिळाचं तेल पिऊ शकत नाही किंवा जेवणात वापरू नाही शकत, तर मी काय करते, चपातीला जे आपण तेल लावतो ना, त्या त्या तेलामध्ये मी तिळाचं तेल अर्धं मिक्स करते. छान. आता मी तेल घेते, कुठलं कुठलं पाहिजे. आपलं नाव?
माझं नाव मोहन तारी आणि ही माझी मिसेस मधुरा तारी.
मोहन तारी. नमस्कार.
आम्ही मूळचे ॲक्च्युली आम्ही कोकणातले, मालवण तारकर्ली.
कोकणातले. अच्छा, मालवणचे. अच्छा, आम्ही पण कोकणातले.
हो. आणि मी ही पण जॉबला होती, नंतर मुलांच्या याच्यामध्ये ब्रेक घेतला मध्ये, आणि मी स्वतः शेअर मार्केटमध्ये गेली 25 वर्ष, डेरिव्हेटिव्हमध्ये आम्ही काम करतो.
हां. हां. घेतला. हां. अरे वा. हां.
त्यानंतर हा लॉकडाऊनमध्ये आम्हाला असा विचार केला काहीतरी नवीन करूया कोरोनामध्ये, एक नवीन लोकांशी हेल्थशी रिलेटेड काहीतरी करण्यासाठी चालू केलं.
ओके. हां हां हां, बरोबर बरोबर.
आता शेंगदाणा आलाय.
छान छान. हो, हा शेंगदाणा आला.
आणि हे सगळ्या बिया सोटेक्स क्लीन असतात, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं.
अच्छा, बरोबर, चांगल्या क्वालिटीचा माल.
सुनील भाऊ,
तर आता हा पोत्यांमधून शेंगदाणा आलेला आहे त्यांच्याकडे आणि हा एकदम चांगल्या प्रतीचा शेंगदाणा मागवतात असं ते मला सांगत होते. म्हणजे हा अगदी लाल रंगाचा शेंगदाणा असतो, जेणेकरून त्याच्यातून भरपूर सारं तेल निघतं. तर ह्या लाल शेंगदाण्यामधून चांगलं तेल निघतं. आता आपलं लक चांगलं आहे, नेमकं आता शेंगदाणा आलाय. पण आता काढणार आहेत का ते तेल सगळं टाकणार?
आता आता दुपार जेवण झाल्यानंतर काढणार, लंच टाइम नंतर.
अच्छा, हां, लंच टाइम झालाय त्यांचा, त्यामुळे त्यानंतर ते लावणार.
नाही तर आपल्याला ते तेल काढताना पण बघायला मिळालं असतं, पण ठीक आहे. आपल्याला एवढं मशीन कसं आहे काय आहे ते तरी बघायला मिळालं.
उद्या मिळेल, उद्या पण मिळेल बघायला. आज संध्याकाळी याल तर तुम्ही मिळेल.
अच्छा.
आता तुम्हाला शेंगदाणा पण दाखवतो एक.
हां हां. तर आता ना संध्याकाळी मी परत त्यांच्याकडे आलेली आहे, कारण का संध्याकाळी ते शेंगदाण्याचं तेल कसं काढतात घाण्यावर ते दाखवणार होते ती प्रोसेस. तर मलासुद्धा ती प्रोसेस बघायची होती आणि तुम्हालासुद्धा दाखवायची होती, म्हणून संध्याकाळी परत येऊन मी हे शूट केलं. आणि मग इथून तेल येईल असं बाहेर.
हा हा.
तर पूर्वी आपल्याला माहिती आहे बैल लावले जायचे घाण्याला आणि ते बैल गोल गोल फिरायचे आणि ते जे चाकानी धान्य जे आहे किंवा ज्या बिया आहेत त्या पिसल्या जायच्या आणि त्याच्यातून तेल निघायचं. तर सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त आता बैलांच्या जागी मशीन आलेलं आहे आणि मशीन ते काम करतं. तर ॲक्च्युली ही खूप चांगली गोष्ट आहे ना, प्राण्यांकडून काम करून घेण्यापेक्षा. आणि ते बिचारे सतत गोल गोल फिरत असतात, त्यांना किती त्रास होत असेल ना. तर आता तेच काम सेम ऑथेंटिकनेस आहे त्याच्या प्रोसेसमध्ये, म्हणजे लाकडापासूनच बनणार आहे. लाकडानी ते घासले जातात बिया आणि त्याच्यातून तेल निघत जातं. आणि नॉमिनल जेवढं टेम्परेचर ॲड करावं लागतं तेवढं टेम्परेचर त्यांनी ॲड केलेलं आहे, जेणेकरून त्या बियांमधून व्यवस्थित पूर्णपणे तेल बाहेर निघावं. तर किती छान आहे ना म्हणजे ही गोष्ट की आता प्राण्यांकडून ही कामं करून घेतली जात नाहीत आणि आपल्यालाही तेवढं शुद्ध आणि चांगल्या प्रकारे बनवलेलं तेल खायला मिळतं, जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर लाकडी घाण्यावरचं म्हणजे मी तरी रिकमेंड करेल की लाकडी घाण्यावरचं तेल खात जा, ते खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. आणि अशा उद्योगांना आपण सुद्धा उभारी दिली पाहिजे, अशा दुकानांमधून तेल वगैरे परचेस केलं पाहिजे, जेणेकरून त्यांनाही उद्योगाला हातभार होईल आणि आपल्यालाही चांगलं काहीतरी शरीरासाठी मिळेल. कळलं ना?
हे ना
हां
थोडं मडी दिसतं थोडं.
हां, बरोबर. हो,
तर ते नंतर थोड्या वेळाने क्लिअर होईल, पूर्ण येलोइश चांगलं होईल तेव्हा आपण काढणार.
काढणार, बरोबर. तर अशा प्रकारे ह्या दादांनी आणि ताईंनी आपल्याला पूर्ण प्रोसेस दाखवलेली आहे, कसं लाकडी घाण्यावरून तेल काढतात. तर मला तर वाटतं हे किती छान आहे ना की आपल्या पोटात काय जाणार आहे, आपण काय खाणार आहोत, ते कसं बनतं आहे, किती स्वच्छतेमध्ये बनतं आहे आणि कशा प्रकारे बनतं आहे. तर ही गोष्ट माहिती असणं किती चांगलं आहे ना. तर दुकानांमधून आपण जे पॅकिंगवालं तेल घेतो ना, ते अगदी दिसायला आपल्याला क्लिअर अगदी दिसतं, कारण का ते रिफाईंड केलेलं असतं आणि खूप हाय टेम्परेचरला ते बनवतात, जेणेकरून त्यांना ते म्हणजे पूर्णपणे निचोड त्याचा त्या बियांचा मिळाला पाहिजे म्हणून ते हाय टेम्परेचरला बनवलं जातं. पण हाय टेम्परेचरमुळे काय होतं ना, त्याचे न्यूट्रिशियस व्हॅल्यूज ज्या आहेत ना त्या नष्ट होऊन जातात. आणि हे जे आहे घाण्यावरचं तेल, ते आपल्याला असं थोडंसं गढूळ दिसतं, पण कारण का गढूळ दिसतं, कारण का त्याला जास्त रिफाईन केलेलं नाही आहे. जस्ट ते गाळतात गाळणीने आणि आपल्याला देतात. म्हणजे अगदीच नॅचरल पद्धतीने हे बनवलं जातं. त्यामुळे त्याच्या न्यूट्रिशियस व्हॅल्यूज ज्या आहेत त्या इंटॅक्ट राहतात. त्यामुळे अर्थातच हे तेल आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी ठरतं. तर आत्ताच घरी आली आहे मी तेल वगैरे घेऊन. तर मी कुठलं तेल घेतलं आहे, तर मी घेतलं आहे करडईचं तेल. तर तेल काय आहे ना, प्रत्येक महिन्याला आपण जरा वेगळं वेगळं तेल घेतलेलं चांगलं असतं, म्हणून मग ह्यावेळेस करडईचं तेल घेतलेलं आहे. एरवी मी काय करते ना, शेंगदाण्याचं तेल किंवा सूर्यफूलच घेते मी त्यांच्याकडून, कारण का कोल्ड प्रेस्ड आहे, फिल्टर्ड नाही आहे हे तेल. त्यामुळे मग सनफ्लावरसुद्धा चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तसंही कुठलंही तेल जास्त प्रमाणात खाल्लं तर ते चांगलं नाहीच आहे. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं खायचं आहे तर हे. आणि तळण्यासाठी मात्र तुम्ही म्हणाल ना, तर करडईचं तेल एकदम बेस्ट आहे तळण्यासाठी. तर तळण्यासाठी तर मी करडईचं तेल वापरतच असते, पण आता ह्यावेळेस मी ना 5 लिटर हे जेवणासाठी सुद्धा घेतलेलं आहे. तर मला 5 लिटर तेल ना 3 महिने वगैरे जातं, 3 महिन्यापेक्षा बहुतेक जास्त पण झालं असेल. मला ॲक्च्युली आता ह्याच्यावर डेट घालून ठेवायची आणि मला किती तेल लागतं ते मला बघायचं, किती महिने पुरतं 5 लिटर तेल. तर असं 5 लिटर तेल मी आणून ठेवलेलं आहे. आणि थोडंसं सनफ्लावर त्यांच्याकडूनच आणलेलं आधीचं, ते सुद्धा बाकी आहे घरामध्ये. तर आज त्यांनी मला हळदी कुंकू लावलं आहे असं छानसं, म्हणायला चांगल्या दिवशी आलात तुम्ही, आणि अशी वाणवस्तूसुद्धा दिली मला आणि बदाम दिलेत मला खायला, तेच खाते मी ॲक्च्युली. तसं बदामसुद्धा दिले मुठभर. तर आणि हां, आणि मी हे ना हेअर ऑइलसुद्धा घेतलं त्यांच्याकडून. तर ह्याच्यामध्ये ना आपलं एरंडेल तेल आहे, बदामाचं तेल आहे आणि खोबरेल तेल आहे. तर असं सगळ्याचं मिक्सचर आहे हे, बघू शकता. तर छान तेल आहे. तर बघूया, घरी असं आपण बनवतो ना त्याच्यापेक्षा मग असं रेडी मिळालं म्हणून मग मी हे घेतलं आहे. तर म्हटलं चला, अरे मला असं काहीतरी बनवायचंच होतं. केस एवढे जास्त गळत आहेत, खूप जास्त गळत आहेत, पण म्हटलं बघूया वापरून. आता काय मला तर काय कशानेच काय फरक पडत नाही आहे. भरपूर तेलं, भरपूर काय काय गोळ्या, औषधं सगळं करून झालं, पण माझे केस जायचे ते जातातच आहेत. ठीक आहे, आता हा एक उपाय करून बघू. तेल काय, तेल तसंही आपण लावतच असतो, लावतच असते मी, आठवड्यातून 2 वेळा तरी लावतेच मी तेल. तर हे वापरून बघूया. तसे मला एरंडेल तेल मिक्स करून लावायचा मी विचार करतच होती आणि ते रेडी बॉटल दिसली, म्हटलं चला मिक्स करत बसण्याचं झंझट पण नाही, आता डायरेक्ट बॉटल उचलली आणि लावली डोक्याला, का झालं काम. पण असं तेल कधी पण चेंज करून करून खावं आणि करडईचं तेल एकदम बेस्ट. आणि तुम्ही बघितलं ना, म्हणजे खूप ऑथेंटिक प्रकारे ती तेलं आहे ती त्यांची आणि खूप स्वच्छ आणि स्वच्छतेत बनवतात. मी स्वतः तिथून विकत घेते म्हणून मी तुम्हाला रिकमेंड करू शकते की म्हणजे इथे कोण राहणारे असतील त्यांना इथून तेल घ्यायला काहीच हरकत नाही. त्यांचं दुसरं पण नांदिवलीला दुकान आहे असं ते म्हणाले, तिकडूनही तुम्ही घेऊ शकता जे कोणी डोंबिवलीतून बघतायत माझे ब्लॉग त्यांच्यासाठी. नाहीतर मग इथे आमच्या गांधीनगरच्या नाक्यावर आहेच त्यांचं दुकान. तर हे असं तेल, कलर बघू शकता तुम्ही तेलाचा कसा आहे, एकदम छान. आणि त्यांचा नंबरसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर त्या नंबरवर तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता, घरपोच तुम्हाला मिळून जातं. अगदी मुंबईमध्ये सुद्धा त्यांचे पार्सल्स जातात, ते डिलिव्हरी करतात. तर तसंसुद्धा तुम्ही मागवूसुद्धा शकता, कारण का लाकडी घाण्यावरचं तेल कधीही खाणं चांगलंच ना. त्यामुळे मग तसा हा चेंज तुम्ही तुमच्या जेवणामध्ये करायला हवा. म्हणजे नसाल करत तर करा, नक्कीच करा, म्हणजे मी रिकमेंड करेन तुम्हाला. आणि ठीक आहे, तर आता मी मला वाटतं रेसिपी वगैरे दाखवायला घेतली तर आजचा हा व्लॉग खूपच मोठा होऊन जाईल, त्यामुळे भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.